अगं पोरींनो उरका ग पटापटा. हा ते उरकून जायचंय आपल्याला, परत दुसरी बी काम आहेत. हा दुसरी बी ऊस तोडीचं फड आहे आपल्याला, तिकडे जायचं आहे.
हाय पटापटा आवरतो की ग.
हा आवर आवर. हा
आता आम्हाला पटापटा येत नाही, बांधतोय ना आम्ही.
अगं करा बाय पोरींनो.
हो बांधून. हा बाबा
पुढे पाय बारक नको घेऊ, मोठे मोठे बांध, नंतर कांदा वाढता येईन, हे येसता येईन. ते मोठे मोठे घे बांधून.
हाय
आणा इकडे.
भूक लागली की ग लय.
अगं जाऊ बाई, एवढं उरका ग लवकर. हा काय भूक जेवायचंच आहे आपल्या नशिबालाच आता हे आहे तर काय करते बाई. हा कटाळा बिटाळा म्हणू नका, उरका लवकर. हा ते मालक आला ना की वरडन अजून उरकलं नाही म्हणजे.
अग अगं पूजा आपल्याला कटाळा येऊन जमत का ग? एवढं तर करावं लागल ना आपल्याला.
अरे काय झालं माहिती का, एक तर मी कधी येत नाही इकडे.
हा हा
हो गावातली सगळ्यात मोठी टोळी आपली.
दिसते की काय काय
हा विषय काय, 27 कोयते, 27 27 कोयते, 27.
किती 27
आणि दरवर्षी दरवर्षी ही टोळी असते, सगळ्यात महत्वाचं म्हणजे.
कुठं आले ती? हा
मग अरे विषय ऐकायला का नादच करायचं नाही. अरे मग मावशी काय चाललंय? बरे बरे, चला येतो. हा
बघत आहे का त्या पोरांकडे?
मी कुठं बघितलंय?
ती बी काय टाका टाका बघते, तू बी काय बघते त्यांच्याकड.
मग आता ते नवीन पोर आहेत म्हणून बघितलं, मग काय डोळे काय झाकून ठेवू?
अगं बाया, नको दाखवू. बघ बघ, चांगले बटाटे आणि डोळे बाहेर काढून बघ. कामाच्या नावानं गोंबा गोंबाय.
अगं चांगली चांगली दिसत होती म्हणून बघितलं.
ए, हिला सांग बरं.
मी काम करते, ही बघा ती पोरांकडं.
भूक लागली ना, आवरा लवकर.
हा
शंभू कसं आहे मग आपली तोड बीड आहे, दाब आहे का ना नुसतं आपला गावात ताकद नाही 27 कोयता आणायची कोणाची.
एक विषय आहे का राईट की अरे ती पोरी लय भारी दिसत तर.
मग काय काय रे तुझी सारखी जिथं जाईन तिथं कुत्र्यावाने सारखं कसं रे तुझं हलकट मनाची आहे. अरे 5 वर्ष झालं ही सगळी आमच्याकडे इथं, पण आजपर्यंत ताकद झाली नाही माझी अशी मानवर करून बघायची कोणाकडं.
5 वर्ष लग्नाचं वय आलं आपलं, असं संड्या बसणार आहे का आपण?
संड्या बसणार यार भेटेल ना एवढा पैसा पाणी बक्कळ आहे आपल्याकडे, का नाही पुरी भेटायची?
मला तर नाही वाटत आपल्या गावात काही पोरं आहे का इकडं, कुठं पोरं भेटतात का आपल्या इकडं?
गेलं सारखं तुझं ते मनातच पापला का सारखं तुझ्या पोरी भेटणार नाही भेटणार, बघितल्या तर सगळ्या गोष्टी होत असत्यात.
कधी वय निघून गेल्यावर काय करतो?
वय चाललंय निघून, ती पण मान्य आहे मला.
कसल्या बाहेर दिसतात का? विचार करून बघ की तू, बाहेर काय आपल्याला पोरं भेटत नाही. आहेत चांगल्या दोघाला दोन,
मग काय करायचं?
न्यायचं का पळून?
अरे आमच्या बापाला जर कळलं ना तर बाप मला उघडा भोंगळा करून हानी अख्ख्या गावात, असले ऊस तुडीवाल्या पूर्ण नेले.
अरे बापाला पण एकदा विचारून बघितलं असतं का नाही?
काय बापाला विचारून बघतो, काय डोक्यावर पाणी झालं काय? बाप म्हणे काय मी मेलो वय तुला पोरी बघायला? मा बाप चांगला चांगले स्थळ बघतोय मला.
का न्यायचं पळून मग?
सारखं पळून पळून पळून, कसं रे तुझं पळून पळून करतोय तू? तुला सांगतोय मी एक, तू बोलतोय भलतच.
मला तर तसंच वाटतं. अरे किती दिवस असं बसणार आहे?
तुला नाही भेटणार, पण मला तर भेटणार ना पोरी.
हा म्हणजे मला असं ठेवतो काय मग?
कुणाला?
मला.
तू नाही पळून बा, माझ्याची काही डिरिंग नाही होणार, मा बाप मला हानी.
अरे विचार कर की किती भारी किती किती भारी दिसत होती, तुझ्याकडे बघत होती खरं तर.
माझ्याकडे कशाला बघत, मी तिच्याकडे बघितलं बी नाही डोकून.
म्हणून तर मी बघितलं म्हणून तुला सांगतोय तर.
तू बघत होता वय?
हा मी बघितलं तुझ्याकडे, तुझ्याकडे लय बघत होती.
उगा काहीतरी बोलत जाऊ नको का.
अरे तर म्हणून तुला म्हणतोय मी कशाला म्हणलो असतो तुला बरं?
माझ्याकडे बघ.
विचार कर की अगरे तू.
तसं बघितलं असेल माझ्याकडे तिने, पण आता काय माहिती, मी नाही बघत, मला काही इंटरेस्ट नाही असल्या गोष्टीत.
हम्म? एवढा चांगला दिसतोय. विचार करला का तू? नाही तर आपल्याला मग असंच बसावं लागेल, नाही तर बघावं कपडा घालून जावं लागेल. कारण का आजकालच्या आई बापाला पाहिजे नोकरी पाहिजे, पैसा पाहिजे. आपल्याला काय आहे? तुझ्याकडे पैसा आहे, नोकरी आहे का? दिल का कोण तुला?
ती पण आहे म्हणा.
मग
आपण काय नाही देणार का? एवढा बक्कळ पैसा आहे गावतागत आपल्याकडे.
अरे पैसा असून काय आहे? नोकरी
गावात माझ्या इतकं रान आहे का कुणाला? आहे का?
नाही. सगळं आजकाल पैसा पण इम्पॉर्टंट नाही रे, नोकरी पण पाहिजे ना.
बर चल बघू काहीतरी करूच आहे. लई लय का तू सारखा असतं जी नाही ती माझ्या मनात विचार भरवतो आणि मला कन्फ्युज करून ठेवतो.
अरे तुझ्या चांगल्यासाठी तुझ्याकडे बघत होती म्हणून मी तुला म्हणलं, तुझ्यासाठीच म्हणतोय मी.
अरे बघत असेन बाबा चांगलं ना आपलं दिसलं म्हणून बघत असेन का? माणूस बघितलं म्हणजे लगेच पळूनच न्यायचं असतं का?
तू पण थोडा विचार कर, नाही तर मग आपल्याला मग आहे मग.
समजा आपण पळून नेल्या आणि नाही काय उद्योग झाला तर?
हा पुढच्या पुढे बघू किती.
पुढची पुढं तुला काय बाबा, तुझा बाप तुला म्हणेन चांगलं आहे असं, पण तुला कोण देणार नाही.
मग तू माझी माप करतो का आता?
माप काढतो का म्हणजे? मग आता तेच राहिलं ना. तुला काय, तू जाशील खपून तुझं, तुझा बाप म्हणे बरं झालं माझ्या पोरानं केलं, पण माझा बाप मला घरात तर घेणारच नाही, मारणाचा मारेन कुत्रेवानी, त्याचं ती वाहिलंच, मला जुळी घेऊन हिंडावं लागेल माझ्या बापानं घराबाहेर काढलं.
नंतर नंतर बापाला सांगूया आपण असं असं केलंय म्हणून.
काय अरे मी तुला तेच सांगतोय, माझा बाप मला जुळी घेऊन लावीन. चल बघू बाकी काय असेल ती.
चल तुझा अवघड आहे का, तू विचार करत नाही काय नाही.
राहिला लय अवघड आहे बाबा तुझं.
अगं ग.
आहे तुला मोठ्याल्या मोळ्या उचलू नको बघ, आम्ही उचलतो, तू राहू दे.
अगं बाई, मोळ्या मोठ्या करू नको तर काय करू? उरकल ना बाई पटकन काम हा. अरे देवा.
हाय ना आम्ही, तू फक्त बांध.
परत म्हणते कंबर दुखते कुठं काय
अय पुरी, जमतंय का?
बोला ना मला. जमतंय जमतंय.
शाळा बिळा काय शिकला का इकडं?
शिकलोय की.
शिकला?
हा, पण थोडी शिकलो तर लय काय आता आम्हाला
तुमच्या पुरीच काय या?
होय, माझ्याच पुरी ते.
एवढं चांगलं दिसायला पुरी हुशार दिसतात, मग शाळा शिकवायची नाव जरा.
अहो आम्ही असं हिंडणार आणि त्यांच्या शाळा कशी करायची सांगा, कुणाच्या जीवावर सोडायचं?
हा.
हा.
तू किती आहे? काय जात शाळेत?
सोडली शाळा.
किती? पाचवी सहावी?
सातवीतच सोडली.
सातवी सोडली. मार्क पडत असेल तुला चांगले.
अहो लय हुशार होती बघा माझी पोर, पण काय करायचं, आमचा धंदाच हे बघा असा
मग
अहो साहेब, आम्ही 500 किलोमीटर ऊस तोडा येतोय.
फिर हे गाव ते गाव.
आता कशाची शाळा आणि कशाचं काय हे आता हे पोटासाठी.
अरे तुमचं गेलं तुमचं आयुष्य येतच गेले, मग ह्या लेकरांचं बी त्यातच घालायचं का?
हो हो
अहो तसं नाही,
हो, आता चाललंय. हो,
हा?
तसं नाही तर
काहीतरी आता नियोजन बघू. ऊस तोडून झाले की गावाला गेल्यावर काहीतरी बघू.
काय बघतात गावा इथून गेलो मग याला शाळेत घालायचं
हो,
तसं नाही, आता मोठ्या झाल्या तर बघायचं लग्नाचं त्यांचं, आता इथं गेलं की
मग काय, हा, थोडं चाललंय बघा बघ.
काय? करायचं का लग्न करायचं?
लग्नच करून द्यायचं.
हो.
हा, करायचं की लग्न पोरीच.
अय पोरींनो, करायचं का लग्न?
हो.
नाही अजून थोडे दिवस. आता आई बाबांना थोडीशी मदत म्हणून आम्ही करतो. तर आता थोडीशी मदत केली म्हणजे बरं वाटतं ना त्यांना बी. आता आईचं बी तसं हातपाय दुखत आहेत लय, त्यामुळे मदत करतो उलशिक.
अहो कसं आहे साहेब, आता नाही तर ना पुरी आहेत, आम्ही इकडं फडावर येणार ऊस तोडीला, एकटं तर कसं ठेवायचं त्यांना कुणाच्या भरोश्यावर, मग घेऊन येतो सोबतीला.
हाय हाय, बरोबर आहे. आता शेवटी पोट आहे प्रत्येकाला, पोटासाठी तर तुम्हाला करावं लागते, यावं लागते. बा तुम्हाला माहिती हे पुरी बी तो मला वाटतं लहान होतं तेव्हापासून तुम्ही इकडे येताय कामाला.
अहो किती आता 5-6 वर्ष झालं तुमच्याकडे काम करतोय.
तुम्हाला चांगले हा मी ओळखीतोय तुम्हाला.
होय.
तुम्हाला काय म्हणायचं तर मी काय लेकरी असं लय मोकार पुढे पुढे गाव फिरायचं हे की नाही, लोकांच्या नजरा नाही चांगल्या. मग करायची का लग्न यांची?
नाही आता एवढं झालं ना, इथून गेल्यावर आम्ही त्यांच्या लग्नाचंच बघणार आहे.
आता एवढं
इकडे इकडे द्यायचे की तिकडे द्यायचे?
आता कसं बोलताय तुम्ही मालक, आता इथं आमचं कोणी ओळखीचं हाय वय, नात गोत नाळ बीळ जुळायला लागते का नाही, असं कसं द्यायचं आम्ही?
आता मी नाही का माझ्या संघात तुमची ओळख झाली ना चांगली.
अहो ते खरं आहे, पण आता आमचे नातेवाईक भावकी जावकी काहीतरी बोलन का नाही?
मग आता ही तर तुझा भाऊ आहे म्हणजे एका टोळीत हे होय, तुझा मामाची एक हे टोळी आहे, तो मुकदम आहे.
हाय हाय, पण त्यांचं पण
एकच वारला भाऊ तिकडे बघितलं मी त्या ऊस पडाव.
ते सगळे आमचे पाहुणे रावळे तुडीतच येत, पण कसं त्यांची बी सहमती घ्यावी लागते ना मालक.
हाय, पण हा विचारायला लागन का नाही?
तुझ्या भावाला विचारतो, तुझ्या बी विचारतो. मला काय वाटतं माहिती का, या पोरींचं जर तुम्हाला कल्याण करायचं असेल तर इथं चांगले स्थळ बघू ना आपण.
हम्म. हा,
काय अडचण? एखादं चांगलं स्थळ भेटलं ना पोरींचं कल्याण झालं.
अडचण नाही.
काय झाले, पट्ट पडलं बघू म्हणावं त्यांना असं काहीतरी.
बघू आम्ही विचार करू का आमच्या सासू सासऱ्यांना गावाकडच्या पाहुण्यांना विचारायला लागेल ना, पण कसं आहे आमचं इकडं नातं जुळत नाही ना.
ले अरे ती सोड ना आताच.
लेकरांचं भलं व्हावं असं वाटतं का?
अहो कोणत्या आई बापाला वाटत नाही.
एखाद्या पोरीला नोकरदार भेटू शकतो, एखाद्या पोरीला चांगला बागायतदार भेटेल.
अहो मग तर त्यांचं नशीबच उजळण की बघा, असे पैसेवाले जर नवरे त्यांना भेटले तर आमची चिंताच मिटन बघा.
तुमचा माझा परिचय झालाय, थोडस प्रेम वाढलं, हा गडी बी काम उरकलं की बसतो कधी मध्ये म्हणून म्हणायचं आहे.
हा,
पण लेकरांना येता जाता पाहतोय मी.
पण ते इकडं द्यायचं म्हणल्यावर जरा.
झालं बघ तिथं. जाऊ का मग मी?
आहे जरा शांत बस.
पोरींना नाही,
नसली इच्छा तर मला तरी काय घेणं देणं, तुम्ही थोडा ते तोडते आणि ह्यांची पोरं तीच करते, मला काय घेणं देणं आहे का?
अहो आमचा
नाही,
तोडू द्या मग,
जन्मच गेला आमचा ह्याच्यामध्ये.
आमच्या ताईसाठी बघा, आमच्या ताईसाठी चांगलं पाहुणं असलं तर.
आणा कोयतं करा.
नाही कसं आहे ना, माझं कसं झालं तरी चाल
त्यांना आता काय पुढचं बोलत पोरी.
हा
तुला करायचंय ना कर तुझं लग्न.
अरे मग जरा त्याच्यातून बाहेर पडा.
बघू मालक, मालक आम्ही विचार करतो,
उंदरं सुद्धा बेळातून कधी मध्ये येतात बाहेर आणि परत त्यांचं भागलं की परत जातात.
विचार करतो आम्ही.
तीच चाललंय तुमचं, ये बाहेर जा, ये बाहेर जा. जरा विचार करा. मी काय लगेच गिरायक घेऊन नाही आलो, लग्न करून नाही द्यायला निघालो, असली इच्छा तर बघू चांगलं स्थळ.
हा चालतंय,
तुम्ही चौकशा करा माझ्या परस्पर, एकदा जा बसा बोला, मग काय अडचण आहे?
बरं बरं
चालेल. होय.
हा चालतंय.
हा, आमच्या ताईसाठी बघा चांगलं स्थळ.
चाल.
आणि तुझ्यासाठी
नाही, माझं कसं का व्हायना, पण ह्या लेकराला नको ऊस तोडायला लागायला, म्हणून म्हणते
तुला मग उत्सव आहे
हा हा बघतो आम्ही, बघतो मालक.
मी.
बघतो बघतो बघ.
काय असू द्या.
हा चांगला नोकरदार असला तरी चालल.
या तुम्ही.
पोरीला वाटतं ना आता एक पोर
हा असं वाटतंयच त्यांना ना, आता आमचं आयुष्य असं कष्टात गेलंय, या गाव ते गाव मरणाचं कष्ट केलंय आम्ही, त्यांना नाही पटत अशी काम.
आम्हाला ते उन्हात तानात लय.
सगळ्याची इच्छा नाही दिसत.
अहो 15 वर्ष झाले ऊसच तोडतोय आम्ही. हो हाय इच्छा, पण थांबा पट्टा पडू द्या, बघू थोडं दोघांचा विचार करू, भावाचा विचार घेऊ.
बरं बरं ठीक आहे, ठीक आहे, बघू त्या का चांगलं स्थळ दाखवतो आहे का
हा होय,
होय होय.
नाही. आहेत पोर आहेत मस्त गावात चांगली शिकल्या सवरलेली पोर आहेत,
तुझं भाव आहे ते इथं.
आता हाय इथं चुलत भाऊ आहे, माझं दीर आहे.
सगळे ओळखीचे,
हा हा त्यांच्या कानावर घालते, त्यांनी जर संमती दिली तर बघू विचार करू पुढचा.
सगळे भेटते. बरोबर बरोबर, करा काम.
हा
मालक पाणी आहे का तिकडे विहिरीला?
हा आहे की.
आय हांडा भरून आणते.
थांब जरा 5 मिनिटं, मग जा.
थांब.
थांब जरा.
आणि जारचं पाणी पीत जा जरा, लय खराब पाणी नका पीत जाऊ, परत
हा हा
I ए I
तब्येती बिघडतात. काय
हा
I हो, तिथं लग्न करायची हौस आली बघ.
आहे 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 नको ग.
शांत बस. होय ग, तुला लय लग्नाची हौस आली.
नाही आहे नाही नाही आहे नाही
इथं आई बाप मेले तुझे, आई बाप, तुम्ही शांत बसा. आई बाप मेले तुझे, हा लग्न करायला लय हौस आली का?
जाऊ दे, नको मारू पुरीला,
आहे नको ग.
नको नको
अगं मला लागतंय ग ते.
त्याच्यासमोर म्हणते नोकर हाय हाय.
आम्ही काय तुला इरी ढकलणार आहे का? चांगलाच नवरदेव बघून देणार आहे ना. हा
आहे तू ऊस तोडीवालाच बघून देशील ना, मला माहिती आहे.
नाही नाही नाही, नको मारू, नको मारू.
मी काय म्हणते, माझ्यापेक्षा गोड मग मोठा असताना मी काय सांगितलं, आई बापाच्या मध्ये बोलू नको.
जा घेऊन ये पाणी.
मी मगापासून खुणवते.
माझ्या पेटवून घे, तुला जणू काय तुला नको.
थोबड हाणायला पाहिजे तुझं, थोबडच हाणीन तुझं, थोबडच हाणीन.
ये इकडे माझ्याकडे, इकडे इकडे.
आहे
यांच्या पुरीत उतवळ्या झाल्यात लग्नाला.
हा
ती मालक बघन का चांगला नवरदेव टाकन कुणाच्या बिगाड्यात मग.
असं वाचा वाचा बोलू नाही पोरी पण.
अगं इकडचे शिकडची पोरं सगळी शिकलेली इथं, आपलीकडची काय नुसती ऊसच तोडीत येत.
पुरीची येड्यावानी करतात.
आता उसानेच तुला सटकिवीन बघ.
<laughs> आई
हा,
जाऊ दे आहे, तिचं लग्नाचं वय आहे.
नको ना,
जा पाणी घेऊन ये, घसा कोरडा पडलाय माझा.
जावा जावा जावा, आणा हांडा करून.
चल आम्ही तर दोघी जातो.
लवकर या.
आई
आले काटे कुठे फिरत आहेत काय माहिती. चलो. अरे आपला घरचा ऊस तोडले, तुम्हाला आकलीचा काही भाग ते काहीच का नाही?
अहो आता बापू इथं जरा गावात बी काम होतं म्हणून.
अरे याच्यामुळेच लग्न व्हाय ना तुमची. कामच नको करायला, काय बघायला नको. हा नोकरीला आज ऑर्डर निघन मग निघन, काही निघायची रे तुझी ऑर्डर, तू बोंबलत फिरवतो. हम्म.
निघेन की गावात तरी कामच करतोय मी पण गावात.
ऐक ऐक, अरे ऐक, लग्न करायचे ना तुला?
करायचंय ना.
मग पुरी भेटतात का तुला माहिती ना काय परिस्थिती चालली सध्या?
नाही भेटत.
मग ऐक, इथं आहे ना आपल्या फडात आहे ना, तो नाही करत तो लाल्या.
हा
लाल्याच्या पुरी कधी आल्या का नजराला आले का?
पाहिल्या होत्या परवा दिवशी मी चक्रीला गेलतो का.
मग एवढ्या चांगल्या पुरी जरा बसावात, ओळख पाळख जराशी. हम्म. चांगल्या कामाच्या पुरी इथं कष्टाळू इथं.
आयला तरी
एखादी जरा आली सून म्हणून घरात घोड्या तो फिरवतो बोंबलत, त्यांची पोरगी तशी ती हँडल करत.
आयला तरी ते शंभू म्हणत होता त्या दिवशी आपण पळवून नेऊ पुरी.
अरे घोड्या तुला पळून नी म्हणत नाही, प्रेमाने बसावा बोलावा जराशी, जमलं तर जमलं आणि नाही कुणी आडवं पडलं तर मग बघू ना काय करता येईल ते.
अहो बाप्पू मला तुमचीच भीती वाटत होती, शंभू माझ्या दिवशी मनात घातलं होतं ही.
बिगर लग्न जराशी ना.
तुमचा सपोर्ट असला तर पटवतो बा मी तिला.
हा मग कसं, आणि दोन पोरी म्हणून तू एखादी जरी ना आदावली ना, थोरली आहे काळी जरा पण बारकी बरी.
बर चालतंय मग बारकीच बघतो मी.
आणि तशा दोन्ही चांगले आहेत आणि कामाच्या आहेत पुरी. हाय तर आई बघ.
आता तुम्हाला बारकी आवडली म्हणलं बारकीच बघावं लागेल.
चालते चालते बघ, जा रानात जाऊन ये. आणि जरा अशी काळजी चल हळूहळू हळू, लय घाई नको करू, नाही तर काहीतरी उलट सुलट बोलायचा, जुळायच्या अगोदर फाटायचं.
चालतंय चालतंय हा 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 ठेवू का मग, जातो रानात जातो आता.
चल येत. हा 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 चल चल चल.
हा.
चल पटकन.
मी काय म्हणते, ते लग्नाचा विषय जे काढला होता का ते पण तितकंच बरोबर आहे ग. कारण आपल्या इकडं बघ सगळी ऊसतोडीच माणसं आहेत.
मग मी
मग इकडे जर दिलं तुला तर चांगली माणसं ही भेटतील ना ग.
आली का माझ्यावरच आली का? तुझं नाही करायचं का लग्न?
तायडे तू मोठी आहे ग म्हणून म्हणते मी. जर तुझं लग्न झालं तर परत बघशील की तू. पण मगाशी जाऊ दे विषय ती, पण खरंच इकडं लोक पण चांगले आहेत.
अगं
आपल्या इकडं किती दिवस आपण जे आई बापांनी केलं तिचं आपण पण करायचं का? त्यांची पण इच्छा आहे ग आपण चांगल्या घरी जावं म्हणून.
आपण त्यांनी जर पाहून आणलं का तर बघू आपण तुझ्यासाठी, आणि जर झालंच तर बघू मग, जर तुझं बघत बघत जर झालंच तर करून टाकू, त्यांच्या बी जीवाचा ताप जाईन की ग.
म्हणजे करायचं तर आहे, पण तिथं मग आई बरं काय तशी बोलत होती मग?
कशा करायचं म्हणजे तायडे, आपले आई बाप गरीब आहे ती ग, म्हणून म्हणायचं, नाही तर लग्नाचं कुणाला पडलंय, हिथं बी करायचं आणि तिथं बी करायचं, हिथं बी भाकरी थापायच्या आणि तिथं बी थापायच्या, फक्त एवढंच की तिकडे गेल्यावर ऊस तोडायचा नाही. चला आता पाणी भरू.
तिथं आहेच ग, पण मी तुला म्हणत होते की माझं झालं तर जाऊ दे ग, पण तुला नाही काम करावं लागावं म्हणून मी बोलत होते. मग माझं काही डोकं एवढं चालत नाही का?
बया तायडे तायडे दमाने चल, आपल्याला पवा येत नाही ना काय नाही.
हा
थांब मला चढू दे आधी. अयो ताई कसं चढायचं ग बया, ताय कसलं भारी वातावरण आहे ग.
बघ की कसलं पाणी, कसली हिरवळ, अगं किती जिरायत बाग आहे ते दार आहेत ना इकडं, उसन तीन, अगं आपलं किती चांगलं होईल.
हा ताय बघ की जिथवर बघन तिथवर पाणी, ती हिंदी पिक्चर मध्ये नसतंय का तसलं दिसायला लागलंय.
तसलंच दिसायला लागलंय, असं वाटतंय नावात जावा, मस्त असं एन्जॉय करा.
हा
पण
दरी दर लगी बाया नावत जावनी, मला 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 चढू दे नीट नीटक. तायडे धामानी
नको जाऊ दे, तू ये भरून पाणी, मी नाही येत.
अगं ये की लय मजा येते,
नको मी नाही येत, तू जा.
माझ्याकडे लक्ष दे बाई, बुडायचे मी.
हा तू बुडल्या मी उडी टाकीन मग.
तू आहे आता डोंबलं.
मग आता काय करू, तुला सोडून जा तर नाही येत ना मला.
ताय माझ्याकडे ध्यान ठेव.
हा
अर्धा घेऊ का अर्धा?
हा अर्धाच घे, लय नको भरू.
धर लाग, नाही तर घे एकटी आता.
एवढ्या एवढ्याशा पाण्याला दोघी दोघी तिघी तिघी काही पण आपलं.
एवढंच ना नाही, बास होतंय तेवढंच आता.
ए बाई मला ते थकली आता मी, तू घे ना गडीभर, त्याच्यात पण मला धरायला लावलंय तू.
हा धर बाई, आधीच मी एकटी ना काय
जर जाम धर.
इकडं काय करताय?
काय नाही अहो ही
आज तुमच्या आईला चक्कर आली, दवाखान्यात नेलंय, चला लवकर बसा.
काय
काय
हा
आया चक्कर आली?
राहू दे राहू दे जाऊ दे. आपल्या आईचं लय दुखतंय. अगं बस की, काय बसती तू?
बस कर दे. हा
काय झालं हो आमच्या आईला? लय दुखतंय का?
भया होय, पुरी कवाच्या गेल्यात. हा अजून कसं यायना बरं? भूक लागली म्हणले होते, जेवायचं म्हणत होते ना, अजून काय यायना झाले. अरे देवा, होय मालकाला फोन तरी लावा, लय वेळ झाल्यात जाऊन.
दर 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 फोन लाव, फोन लाव.
नाही लावा तुम्हीच फोन लावा, मला नंबर नाही माहिती बाई मालकाचा.
हॅलो.
हा बोल, काय म्हणतो?
अहो मालक कुठे आहे?
आलो अरे, आता घरी आलोय, भूक लागली होती.
अहो पुरी अजून पाण्याला गेल्या ते आल्याच नाही तर.
तिथे यायला मग जाऊन बघायचं काम नाही का तुझं?
आता मी बर बर बर
हा बघ, जाऊन ये, बघून ये.
वर आलोय मी.
हा बघ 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 बघ, आणि काय काय होतं परत फोन कर मला.
बघू, मी बोलते जरा. अहो मालक, अहो लय वेळच्या गेल्यात ना, पण लगेच येत असतात 5 मिनिटात.
हा.
आता लय वेळ झालाय बघा. आणि कुठल्या कुठं गेल्यात पाण्याला ते बी माहिती नाही बघा. तिथं दगड असतंय ते सोडून कुठं गेल्यात काय माहिती पाणी आणायला.
अरे मग आता तुमचं सांगायचं काम नाही करत, जा बघा पटकन कुठं.
बघतो बरं मी.
बरं बरं ठीक आहे.
आणि काय होते मला फोन करा, आलोच मी.
बरं बरं हा चल बाया.
हा मी पण आलो. खताची बाकी तशीच आहे अजून, कार्ड सांगतच नाही ते.
मालक, अहो केली का चौकशी माझ्या पोरीची?
घाबरू नका, या हाय तुमची.
अहो कसं म्हणताय घाबरू नका, अहो कवाच्या गेल्यात तर आईचं काळीज भीती वाटणार ना हो, कुठं बिबट्या बिबट्या उसा बिसांनी नेलं तर.
मी चौकशी केली पुरींची, पुरी आहे तर घाबरू नका म्हणून तुम्हाला म्हणलं घाबरू नका.
आहेत का? कुठे आहेत, कसे आहेत, काय?
झालं, आहेत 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 पोरांनी आहेत ना आणल्या तिथं घरी.
पोरांनी आणल्यात?
हो पोरांचा तर ते सांगतो, पोरं आल्यावर सांगतो तुम्हाला. हे पाहताय ना,
कुणाची हो मुलं आहेत काय
माझं एक पोरग तुम्ही पाहिलेलं असेल.
काय आता नाही बघितलं.
होय होय, आले होते ते, आले होते रानात.
माझं एक पोरग आहे आणि एक
तू बघितलं का?
अहो आपल्याला हा तुम्ही नव्हता.
हो आणि शेजारचा एक संपतरावचं पोरग आहे, चांगले घरी, ते बी पोरग चांगले घरचे. तर ते ना तर मला बी तुम्हाला सांगायला होते बरं का, पण त्या दोघां आता त्या तुमच्या पुरी आणि पोर यांचे थोडस काय म्हणता येईल त्याला, आता एकमेकाच्या प्रेमात गुंतल्यात बरं का ते.
काय?
हा आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो आता लय चर्चा आणि बोबाटा होण्यापेक्षा आहे ना मला,
अहो मालक तुम्ही कुठं आम्ही कुठं,
अहो आता हित बाराबरीचा विशेष नाही राहिला, लेकरं एकमेकांच्यात गुंतलेत म्हणून म्हणतो त्यांचं लग्न करून देऊत आपण.
अहो आता कसं? हा
पण आमच्याकडं पैसा पाणी नाही मालक.
त्याचं पाहतो ना मी तुम्हाला, म्हणजे आता थोडस आहे ना काही गोष्टी समजून घ्याव्या लागतील. चर्चा तर तुमच्या त्या सगळ्या आता टोळीवाल्याकडे, उसावाल्यांकडे, सगळ्यांकडे होणार आहे, पाहुण्या रावळ्यांकडे. राहिला प्रश्न तुमच्या थोडस आता काका मामा मावशी मान्य करतेत नाही करीत, पण तुम्ही आता होकार द्यावा अशी माझी इच्छा आहे. राहिला विषय खर्चाचा, ते खर्च टोटल मी करतो, मग काय अडचण?
अहो पण आम्ही ऊस तोडणारी माणसं. हा
अहो आता मला
अहो असं काय म्हणताय? अहो लोकांमध्ये इज्जत जाण्यापेक्षा बरं आहे ना लग्न होतंय आपल्या पोरींचं, आणि एवढ्या चांगल्या घरात बी जात्याल.
कुठे आता समजा ठीक आहे, पुरी तुमच्या हवाली केल्या, तुम्ही घेऊन गेला, तरी चर्चा झालेली बारीक सारीक, आणि पोरींनी परत काही कुठं ना केलं काय करता?
नाही नाही नको, तुम्ही म्हणताय ना तसं आम्ही करायला तयार आहे.
नाही.
तुम्हाला वाटल्यास 10-5 रुपये कपडा लत्ता काय करायचं असेल ना, ते मस्त असं समाजाला पटल अशा व्यवस्थित आपण एखादं स्थळ म्हणजे कार्यालय वगैरे काही पाहून आहे ना, मस्त करून घेऊ, मस्त असं बसून ठरल्यासारखं, तुमच्या इज्जतीला धक्का पोहोचणार नाही, मी बी व्यवस्थित राहील, आणि पोरं काही पिणारी खाणारी नाही, चांगली लेकरं.
अहो मालक काय बोलताय तुम्ही, अहो तुम्हाला आज ओळखते होय मी, 5 वर्ष झालं तुमच्याकडे काम करते.
हो आता मालक.
अहो कधी असं वाकड्या नजरेने कधी बोलले नाही का, वर जोरात आवाजाने कधी तुम्ही आम्हाला बोलले नाही. आमच्या पोरी तुमच्याकडे सुखातच राहतील.
चल तुमच्या भावाला फोन करून कल्पना दिली, म्हणलं याला असा असा प्रकार झालाय. ते म्हणले काय नाही, आता आल्यात ना पोरी, राहू द्या, आम्ही येऊ, बसू बोलून टाकू सगळं प्रकरण व्यवस्थित मिटून घेऊ.
काय हो
अहो आता काय माहिती आता काय भाऊ काय म्हणलंय
भेटायचे तुम्हाला पोरींना भेटायचे का?
मग असं काय भेटावंच लागल ना.
आता तुम्ही.
मी काय म्हणते, अहो लोकात लई चर्चा होण्यापेक्षा हे चांगलं नाही होय, करून टाकू मग.
हा. अगं पण कसं काय आता काय म्हणते ते.
नाही काय याला मान्य
आता मालक
हा
होय बघा,
म्हणून तेच करूया.
मालक.
मी फडाव तुमच्याकडे आलो होतो, मी तुम्हाला कल्पना दिली ती बाबा मुली सुंदर आहेत, पाहू कसं, तुम्ही म्हणे पाहतो करतो विचार, पण आता हे तरुण लेकर म्हणलं की बारीक सारीक गोष्टी होत असतात. ए पोरांनो, ते पोरींला घेऊन या चला. पोर
बरे
काय अगं पुरी.
काय सांगायचं तरी.
हा
हा
हा.
आहेत ते म्हणले मग गेलतो आम्ही.
काय आता म्हणजे आवडतोय तुला ती पोरग तुला र परत काही कुठं नको, नीट नाटके राहता करमल नाही तुम्हाला. चला त्यांची इच्छा आहे, पोरांची इच्छा आहे,
मालक आम्ही गरीब आहे आणि इज्जतवान आहे, आमच्या पोरींना चांगलं सांभाळा. आम्ही सगळ्यांना समजून सांगा, पण माझा भाऊ लय तापट आहे, ते आम्हाला समाजात सुद्धा घ्यायचं नाही, वाळीत टाकून देईल. त्याला काही समजवता आलं तर समजावं तुम्हाला.
बघू. ते आहे थोडस आता बरं का गरमच आहे, पण लईच त्रास द्यायला लागला ना, हिथे 5 एकर क्षेत्र आहे ना तुम्हाला देऊन टाकतो, करा आणि खा आणि तिथंच राहा. कशाला मग आता तिथं बी नाही तरी तुमच्याकडे काही क्षेत्र नाही, काही नाही, काही नाही, उदरनिर्वाहाचं काही साधन नाही, मग काय अडचण ए पोरींनो, आई बाप पण इथं राहतील.
काय नाही काय नाही काय नाही.
आणि आई बाबा, तुमच्या इज्जतीला तडा जाईना असं बी आम्ही काय केलं नाही, फक्त ह्यांनी सांगितलं म्हणून ह्यांच्या बरोबर गेलतो.
हो. हो, ही बारीक लेकरू हो मालक हो.
जाऊ दे आता त्यांना, काय सुना म्हणून स्वीकारतोय मी, अजून काय पाहिजे? चला जावा, करा काहीतरी स्वयंपाकाचं नियोजन करा. जेवण करून जा.
काय जेवणाला
आई येते मी.
चल, मी बी येते.
भुगतान पळाली मालक.
नका टेन्शन घेऊ, जाऊ दे, चल.
चला, ये जेवायला मग या गोष्टीला.
हम्म.